हाय मित्रांनो, आम्ही चाललोय कडवा आणायला.
तुम्ही लगेच घातला. हा.
आणि आजचा घरचा ताफा कोण नाही, सगळे गावात गेल्यात बेकारने पसली खरेदी करायला. कुठं खेळणं कुठं काय. होय सोन्या,
हो हो.
आबा बी गावात गेल्यात. आणि आमच्या दीदीच्या आज सफर पुण्याला गेलेली आहे वापस, त्यामुळे आज निवांत आहे. आकाश भाऊच्या हातात दिलंय, म्हणलं व्हिडिओ काढीस तू. आकाश भाऊ दावा
ए, कडवा सारा झाला काय रात्री भिजून?
आपण भिजून गेलो नाही होय.
हा हा हा.
काय हा हा कर
ते तुम्हाला ध्यानात नाही वाटत भिजलाय ना बघावं.
चांगला आहे काय तू. मित्रांनो अशा तऱ्हेने चाललोय रानात, म्हणलं काढा व्हिडिओ.
असं
दुपारनं व्हिडिओ काढा मित्रांनो, काय टाइमच नाही राव, लय ऊन लागते काय सांगावं. करमाळा एकेचाळीस आहे आज तापमान. आव जा
नाही
गळून मरून चल. आता माणसाचं पटांगण झालंय, डीपी वर ठीक होय डॉन.
कडवळ भारी आले बरं का, एक लेवल आले. आमचं काय झालं माहिती का, खालीवर झाले.
हम्म, खालीवर खालीवर झालं.
काय काय झालंय काय कळा नसतं.
आम्ही हाणतोय मित्रांनो गप्पा छप्पन. काय विशाल भाऊ गेल्यात गावात आज. विशाल भाऊनी एकट्यानेच हवा करायला ठरवले आज. आणि आमचा काही कुत्रा आलाय, ही टांगड्या शिरतोय आणि माणसाला चावतोय बघ. काय नियोजन करा नाही त्याचं.
हे काय आणायचंय, मटण आणायचंय का का बटाटा आणायचंय?
बाटूक आणायचे हा आणते मग पण आले बाटूक यायचं घेऊन थोडं.
हा ट्रॅक्टर घेतला असता दोन्ही संघ झाला असतं की.
कुठे बसतं ट्रॅक्टर आणि काय चलत गेले पिंडी भर आणलं की झालं. मकवान हिथनं हिथून आहे किती ट्रॅक्टर काढा ना आणा आपदात बसान
ते बी आहे का पासाचं झालं काय बी.
जळायला जळून ते पास पण इथं जवळ जवळ लांब मकवान बी अकोलाच्या कोपऱ्यात आणि तिकडे बाटूक बी तिकडं असतं. मग ट्रॅक्टर न्यायला असता, पण मकवान आहे की जवळच न्यायला.
हं. सकाळ सकाळ लय लवकर उठून आलता काय तू काल?
सहा वाजता.
सहा वाजता?
हा तू किती वाजता उठला? बाहेर बाहेर तर म्हणला मी आठ आठ वाजता उठलो म्हणला सकाळी. मी आता मी आता म्हणलं मी मी मला सोन्याला तर वाटलं म्हणलं तू गावातच गेलाय.
मला बी तेवढा टायमिंग झालता. हां
नाही का म्हणलं कुठलं जातो गावात. तू इथनं गेला खाली आलता ती बायाकड बाजू लागला डोळं झाकायला.
हां हां
म्हणलं आता जातो आणि झोपतो कडे म्हणला घरी, मला झोप आल्यासारखी व्हायला लागली. मग म्हणलं जा.
हं.
मग मी काय तुकाबाच्या बाजूवर एक बाटली भरली, तिथं तुकाबाची होती, तिथं हिरीतून ती मोटर चालू होती.
हं.
पिलो पाणी टचून टी शर्ट केला ओला, जिथं आणून दिली गार हवाई टी शर्टातनं. तेवढं ता
मी बी तेच केलं. मी बी घरी गेलो की खाटावर पडलो की झोपलं म्हणतो.
तास दोन तास गार झालं का नाही, एक नंबर वाटलं बघ परत.
होय का? लाईट जात ती घरामध्ये झोपलो होतो फॅन खाली, पण लाईट लाईट आहे दोन तीन वेळा गेली.
कस काय कस काय
काय माहित काय झालं ते मॅडम जरा
काय
मॅडम जरा जास्तच गार झाले असेल, ती गरम करायला घालेली असेल ती.
मॅडम नाही घालले असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर. मित्रांनो काय करता, आम्ही नाही गेलो कुस्त्या बघायला. आमच्या गावात कुस्त्या लयच भारी भरते, त्यामुळे जात नाही आम्ही. <laughs> आमच्या गावात कुस्त्याला प्रोत्साहन नाही, तमाशाला प्रोत्साहन आहे. कुस्त्या मोठ्या भरीत नाहीत, छोट्या.
ए, झालं काय चिंगडी चिंगडीचं मापचं काम झालं की
हम्म
काय आणि महिन्यात येते काढायला.
हो येतात का पाळी घालायला लागते का?
काय बोल त्याला काय पाळी पाळी घालायची असती तर पेरलं असतं का?
खरंच तीच बोलतोय. पाणी नाही पुरल्यावर काय करतो सोन्या डोळानं. इथं एकेचाळीस टेम्परेचर झालंय.
ते बी आहे बरं का, ते बी आहे.
होय मित्रांनो, टेम्परेचर एकेचाळीस झाल्यावर काय होतंय? चंद्रपूर पार.
चल
ए त्याला नको बा बोलू, ती चावतंय सोन्या. कशाला बोलित त्याला?
चल
कुत्र लय आडमट आहे मित्र.
कडवा काढायचंय का का काढलेलं आहे?
हम्म काढून आप आपला आत्मा आलता की दुपाराच काढायचं.
होय का?
काय विचारतोय काढले का काढायचे म्हणले. अहो
काढला ना
पशु पक्ष्यांना तर सोन्या घर नाही काय नाही, किती ऊन लागत असेल रे त्यांना.
घरचं केलेले असते
घरटी केले असते पण सगळं माळ जळून खाक झालंय.
होय लका लका लका.
कुठं बसायचं रे त्यांनी?
जी रानाने आहे त्यांना ते
लय बिल बारकी पक्षींची पिलं ही सुद्धा लय मिली असते त्यांना,
पार हाडकं तर हाडकं सकट आहे गेली
गेली असते राखून.
राग
होय म्हणा. हानी थोडी का,
काय काय अंडी असते ती उकळली असते ना अंडी.
हानी थोडी का, हानी हानीच असती.
आबा बी जळला होय.
मग काय कसला जाळ लागला होता आमच्या जाळा तिथं कडवा भरत होतो.
होय
हम्म तिथं बारकं भरत होतो. काय सांगू तुला दशा आम्ही.
बाहेर पाणी इकडे होती ना आबा कुठलं भेट होत
अरे तिथून हिथनं असं बांधाने आलं असतं, परत इकडून हे बांधानी मागच्या आलं असतं तर सगळं पटांगणच झालं असतं.
नसतं काय एवढीशी काय होतंय एवढीशी नीट पेटलं असतं काय झालं नसतं.
हम्म
पण आबा तुमचं बसत लय बेल होत.
होय ना बेल नाही रे.
हम्म
अरे चित्र पशी चित्र बघ काय राहिले. अरे इतकं मोठा जाळ झालता ना.
हा
बाबा म्हणलं तारीतलं माकवान बी राहत नाही आणि कडबा बी राहत नाही. सोन्या मला सगळं जळून मला सगळं नवं खटखट आणू उद्या, पण तुम्ही काय बी होणार. आपल्या माणसाला तर जुनी सवय लागली काय.
मोहाळे करते खाक झाले काय जळून तो तो
वर वय होयला दिसतंय का घरटे घरटे वाटतंय रे.
आलं गोल आंब्याला आंबा आला नाही तर.
एक सुद्धा नाही रे सोन्या आंबा. हो एक दिसतोय तो तिथं फंट्यात जळल्याला. मित्रांनो केवढं मोठं झाड आहे हो का, बघाय आंबा नाही. पंचवीस काहीतरी खतऱ्या देव, पंचवीस वर्ष काहीतरी खतरा आहे बरं का.
का?
गावरान आंब्याला आंबा नाही तू बघ.
आणि आमच्या वड्याकडच्या आंब्याला एक आंबा
होय म्हण. अरे हाबरेट आंब्यालाच आंबा येतो आंबा. आणि पंचवीस वर्ष चालू झाल्यापासून घटना बी लय घडल्यात बरं का. एस टी पालती झाली, परत काहीतरी झालं ना आपल्या कर्मात ॲक्सिडेंट काहीतरी झालता वाटतं.
लय गाठ मग काय बी झालं.
हम्म
वस्ती बरं काय काय झालं
होय म्हण. मित्रांनो काय सांगावं काय ऐकावं.
दोघं जण दोघं जण जाता जाता राहिले.
आ
दोघं जण स्वर्गात व्हायचं व्हायचं राहायचं राहिले.
हो तेवढं आहे का ती एक खरं आहे बरं का. मित्रांनो काही काढायचे आता, हे उपटून हातानेच काढावं लागेल आता. आणलं तर काहीच नाही.
ये नाही आणलं तो
हम्म काढायचं उपटून निघतंय उपटून बी.
का रे?
अशा तऱ्हेने आलोय. हो
मोठं सगळं चाललं तरी बस.
काकऱ्यावर दाव आहे सोन्याची. मी काकऱ्या नेत नव्हतोय त्याच्यावरच. आमचा आंबा तर किती गोलदार डेरेदार वाटतंय, पाच सहा हजार आंबा असते ना त्याला. पण जवळ गेल्या वाटतंय एक आंबा नाही.
अय, हा हाय का आंबा कुठे कुठे तो
तसल्याला काय करतो, केवढं झाड केवढे ना आंबा एक नाही. काय लागा काय राहिले खरं सोन्या बघ खाली पटांगण झालंय मग सगळं.
काय खाक झालंय सगळं पटांगण झालं.
हो
बरं झाले का जरा थोडं पटांगण ही झाला.
हम्म बरं झालंय बरं का. आमचं कुत्रं बघतंय इकडं, तोकच बघतंय तिकडून, तोक तोक तोक. डॉन लोक म्हणतात डॉन. सोन्याला काय हो की पावसा पावसामुळे हे आलं नाही बघ, चिखल झाला सगळा रानाचा.
लय लयच पाणी झालं त्याला.
पाणी म्हणजे काय सांगावं तुला, असा विषय झालाय. संध्याकाळी नियोजन करायचं ठरलेलंच आहे का
हां म्हणजे काय काय ठरलं
नियोजन? ईश्वरला फोन करावं लागेल की एक.
ईशाल मला वाटत नाही आता अजिबात तीन गावात म्हणून.
नाही घरी घेऊन यावं लागेल की घरचे फॅमिली मेंबर. भाऊ जायचं असतं कुठंतरी.
अरे तेच की म्हणतोय मग मी गावात घेऊन गेला असं ना आता त्यांना.
कुठं कुठं गेलं कुत्रं कुंकड तिकडे गेले काय?
जा म्हणा तिकडेच मागायला
मित्रांनो सोन्या डॉन आणि मी आज रानातला असा भाग काढलाय. आलोय जरा चर्चा मारीत. आणि सोन्या म्हणायचं पोरग काय म्हणते काय नाही. तो घेतलं का नाही आल्यापासून घराच्या बाहेरच येत
काय म्हणायचं घरात होतो आज पण मी पलीकडल्या खोलीत गेलो ना.
<laughs> रडतात बाबा बारीक पोरं. करायची माणसं म्हणतात ती म्हातारी माणसं म्हणतात. म्हातारी माणसं म्हणतात पाय धुल्याशिवाय आत जायचं नाही, कारण की भूत खेतं लागतात. ती खरं आहे मित्रांनो. माणसं म्हणतात काय खरं आहे, पण ती खरं आहे का
मग ते पोर पोरं वरडतात नाही.
हम्म
वरटत म्हणजे आहे लय म्हणजे बेकार कर.
हम्म. डॉन लोक असल्यावर काय असत.
हा ना. सगळं खाक झालेलं काय कायच राहिलं.
बोरिंग हे तर बघ की आता डबल पेटील तरी पेटवायचं झालं तो. <laughs> त्यांचं काय राहिलं ना, सगळं नुकसान झालं शरीर मागणं आकडून बसल्यात.
हा.
इथं बघ सगळ्या बांधाने सगळं नुकसानच झाली.
जाय.
तिकडं पतोर म्हणलं हिरीव आलं ना ए बंगा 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 येडाच.
आंब्याला तर एकच आला असता.
आंब्याला नसता आम्हाला.
पाईप एक खाक झाली असती हिरीची सगळी.
होय म्हण.
तिकडे हिरीची झाली ना सगळी.
झालीला केबल कर आपली पायपाला नाही, एक पाईप जाड आहे वाढतला तेवढा फक्त, ते बी थोडा जाड आहे.
बरं केबल काय आणता येईल, बरं झालं पाईपाला काय झालं.
चला मित्रांनो, ह्या गोष्टी बाय बाय. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटू. आज हीच गप्पा सांगितल्यात, घरचं काय दावण नाही, रोज पांचटवणी काय घरचे दावण्यात मजा नाही, कोण घरी बी नाही, गावात गेल्यात, त्यामुळे चला रामकृष्ण हरी, बाय.